आपण पुण्यामधून एक सविस्तर बातमी बघणार आहोत. पुण्याच्या मार्केट यार्ड परिसरामध्ये घरफोडीची घटना घडली आहे. घरफोडी करत व्यापाऱ्याच्या घरातून मोठ्या प्रमाणात सोनं आणि रोकड लंपास करण्यात आली आहे. घरफोडीची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. घराचं लॉक तोडत चोरट्यांनी डल्ला मारलाय. मार्केट यार्ड पोलीस स्टेशनमध्ये दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
वो देख भी रहा है, कैमरा है, ऐसा ध्यान में आ रहा है उसके.
दोन आरोपी अद्याप फरार आहेत.
हाँ.
आमचे प्रतिनिधी अभिजित पोते यांना विचारूया. अभिजित, चोरीची ही गंभीर घटना, काय अधिक माहिती?
अ, सुवर्ण, आपण पाहतोय की पुण्यातला मार्केट यार्ड परिसर जो आहे तो अतिशय गजबजलेला परिसर आहे. अनेक मोठ्या व्यापाऱ्यांची घरं आणि सोसायट्या तिथं आहेत आणि त्याच मार्केट यार्डमध्ये परवा दिवशी रात्रीची ही घटना आहे. दोन चोर येतात, अ, त्यानंतर अ, जो आहे, अ, तो घरफोडी करतात आणि मोठ्या प्रमाणात रोकड आणि सोनं जो आहे तो लंपास करतात. हा सगळा जो प्रकार आहे ना तो सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. मार्केट यार्ड पोलीस स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर दोन चोरट्यांनी हा सगळा प्रकार जो आहे तो केलेला आहे. एका व्यापाऱ्याचं घर आहे आणि त्या घराचं लॉक तोडत हा सगळा प्रकार जो आहे आणि आता रोकड जी आहे, रोकड असेल, सोनं असेल किंवा इतर काही मौल्यवान वस्तू या खरं तर, अम, लोकांनी, या चोरट्यांनी पळवलेल्या आहेत. मार्केट यार्ड पोलीस स्टेशनमध्ये दोन अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. अ, पण सुवर्ण, प्रश्न हाच निर्माण होतो की अगदी पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर घरफोडी होते. अ, जो गजबजलेला सगळा भाग आहे, पुणे शहरातल्या मध्यवर्तीचा हा भाग आहे आणि इथं घरफोडी होऊन, अ, चोर जे आहेत ते पळून जाताना देखील दिसत आहेत. पण अद्याप, अ, पोलिसांकडून मात्र कुठलीही कारवाई झालेली नाहीये. चोर अजूनही फरार आहेत. आता पोलीस या सगळ्यांकडे, सगळ्यांवरती काय ऍक्शन घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्की अभिजित, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.